अकोला जिल्ह्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. आपल्या दुसऱ्या मुलाच्या मदतीनं वडिलांनी आपल्या पोटच्या मुलाला संपवल्याची घटना घडली आहे. मात्र याचं धक्कादायक कारण समोर येताच पोलीसही हादरले. दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. संदीप नागोराव गावडे वयवर्ष 26 असं मृत तरुणाचं नाव आहे, तर नागोराव कर्णाजी गावडे असं मारकरी वडिलांचं नाव आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अकोला बार्शी टाकळी तालुक्यातल्या टिटवा गाव या गावात नागोराव गावडे हे वास्तव्यास आहेत. त्यांना दोन मुले असून त्यातील एकाचं नाव संदीप आहे. मृत संदीप हा पुण्यातील एका कंपनीत कामाला होता. दरम्यान संदीपचं गावातील एका अनुसूचित जाती वर्गातील कुटुंबातील मुलीशी प्रेम होतं. त्यांनी प्रेमाच्या आणाभाका घेत लग्न करण्याचा निश्चय केला, परंतु हे प्रेम संदीपचे वडील नागोराव यांना मान्य नव्हतं. याच्यावरून अनेकदा त्यांच्या घरात वाद व्हायचा. त्यामुळे दोघांनी पळून जाऊन लग्न करण्याचं ठरवलंही होतं. ही गोष्ट संदीपच्या वडिलांना समजली. त्या मुलीवर प्रेम का केले आणि लग्नही करतो असा सवाल वडील नागोराव यांनी मृत संदीपसोबत करून वाद घातला. या दरम्यान त्याच्याच भावाने आणि वडिलांनी घरातच संदीपचा गळा आवळून संपवलं. त्यानंतर संदीपचा हातपाय वायरने बांधून घराला कुलूप लावून बाहेर गावी निघून गेले. दुपारी घरी परतले असता त्यांनीच घरात संदीप मृत अवस्थेत दिसून आल्याने एकच टाहो फोडला. याची माहिती पिंजर पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी पंचनामा करून तपास दरम्यान वडिलांनीच मुलाची हत्या केल्याचं निष्पन्न झालं. आज दुपारी घरी परतले असता आपल्या मुलाला कुणीतरी मारलं असा बनाव रचला, पण पोलिसांच्या तपासात सर्व बिंग फुटलं. सद्यस्थितीत मारेकरी वडील आणि त्याचा भाऊ पोलिसांच्या ताब्यात आहे.